नमस्कार, मी doctor Akshay Dilip Firodia, M B B S, D N B general medicine. मी मागील दोन वर्षापासून Asian Nobel hospital Ahmednagar येथे कार्यरत आहे. आज मी तुम्हाला hypoglycemia म्हणजेच रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होणे याबद्दल काही माहिती सांगणार आहे. आता ह्याचे रक्तातील साखर कमी होण्याचे कारणं नॉर्मल सामान्य व्यक्तींमध्ये कमी जेवणे किंवा एखादे जेवण टाळणे यामध्ये रक्त यामुळे रक्तातील साखर कमी होऊ शकते किंवा जे लोक मधुमेहग्रस्त असतात त्यामध्ये इन्शुलिनचं प्रमाण जास्त घेणे किंवा जे मधुमेहासाठी लागणाऱ्या गोळ्या आहेत त्या त्याचं सेवन जास्त प्रमाणात करणे यामुळे सुद्धा शरीरातील साखरेचे प्रमाण कमी होऊ शकते. आता याची लक्षणे आपण कशी ओळखावी, तर ज्यावेळेस hypoglycemia म्हणजे रक्तातील साखर कमी होते त्यावेळेस डोकं जड पडणे, हृदयाचे ठोके वाढणे, खूप प्रमाणात घाम सुटणे शरीराला, थरकाप उठणे, चक्कर येणे, अंधत्व येणे किंवा दृष्टी थोडीशी कमी हो- झाल्यासारखे वाटणे, तसेच डोकं जड पडणे इत्यादी लक्षणे आढळू शकतात. आता ही लक्षणे असल्यानंतर आपण त्वरित साखर रक्तातील साखर चेक करणे गरजेचे आहे. साखर चेक केल्यानंतर आपण त्यांना अशा व्यक्तींना ग्लुकोजचे बिस्किट्स किंवा चॉकलेट्स देणे गरजेचे आहे आणि हे ग्लुकोजचे बिस्किट्स किंवा जे चॉकलेट्स दिल्यानंतर पंधरा मिनिटांनी परत शरीरातील साखर चेक करणे गरजेचे आहे. शरीरातील साखर पंधरा मिनिटांनी चेक केल्यानंतर जर आपल्याला साखर कमी प्रमाणात जाणवत असेल किंवा लक्षणं तशीच राहिली पर्सिस्टंट, तर त्यानंतर आपण त्वरित आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. धन्यवाद.